राम राम.
राम राम.
चांगली आहे प्रकृती अजून?
नंबर एक आहे.
हा?
नंबर एक आहे देवाच्या कृपेनं.
काय खात होते एवढं पहिलं?
दूध. गाईचं दूध खात होतो, दही खात होतो, ताक खात होतो. पण आता इकरी निघाल्यामुळं काहीच मिळणार बाबा.
पहिलं कुस्तीच खेळला नाही की?
हा. कुस्तीच खेळा, अजून व्यायाम करतोय बाबा. योगा करतोय अजून बी. आणि तुम्हाला नाचून दाखवतो.
हा हा
हा, काहीच टणटणीत आहे सगळं. आताचं फवारणीचं अन्न निघाल्यामुळं त्या फवारणीच्या अन्नामुळं सगळ्याला रोग उललेत.
हा हा
अजून आपल्याला कसलं काही नाही, गोळी नाही, ताप नाही, डोसकं नाही, काही नाही.
मग आता डॉक्टरकडे तपासा गेल्यावर बीपी शुगरच आहे म्हणतात.
आता एक बाबा, आता डॉक्टर लोकांचा उद्योग आहे, तिथं लिहिलेलं राहतंय. हॉस्पिटल म्हणजे माणसाचे हाऊस फेडणारे डॉक्टर आहेत.
हा हा
जातीवंत डॉक्टर नाहीत. पूर्वी काय होतं, डॉक्टर हे देव मानल्या जात होतं. पण आता पैसे देऊन शिकल्यामुळं डॉक्टर माणसाचं मुद्दाम रोग लावू लागलेत. रोग नसला तर रोग लावू लागलेत. तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे, तुम्ही ही करा, ती करा. पण या काळातले डॉक्टर हे फक्त जगाला लुटणारे डॉक्टर आहेत.
पहिले एखादा आयुर्वेदिक माणूस औषध देत होता.
हा, अजून बी आयुर्वेदिक औषधं आम्ही खातोय बाबा. आता बरेचशा अशा औषधं आहेत की आपल्या गावामध्येच वनस्पती येतात, पण त्या आपण खाऊ शकत नाही. पण नाव बदलू नये. आता अश्वगंधा म्हणजे अश्वगंधा एक आमच्या खेड्यामध्ये त्याला ढोरगुंज म्हणतात.
हा हा
मग त्या ढोरगुंजीच्या मुळ्या वाटून त्यांनी बुकना करतात आणि अश्वगंधा नाव देऊन त्याला आपल्याला खायला लावतात. मग आता अश्वगंधा असेल, पुन्हा तुमचं तालीमखाना असेल, हे वस्तू अशा येतात की माणसाला टणटणीत करणारे. आता कमरचा जर एखाद्याला आजार असेल तर त्यानं आळेव जर खाऊलाला भिजवून तर त्याची टणटणीत. आणि ज्याला शुगर आहे, पानपापडी म्हणतात कोण, त्याला अनेक प्रकारचे नाव आहेत, पण आम्ही त्याला ओळखतो. का इथं आहे बघा, वस्तू आहे ते. मग ते तीन पानं जर भिजवून आपण मिठाच्या पाण्यामध्ये खाले तर शुगर त्याचा बराबर काट्यावर राहतो.
म्हणजे वनस्पतीची माहिती पाहिजे.
हा, वनस्पतीची माहिती पाहिजे.
दवाखान्यात सुद्धा जायची गरज नाही.
गरज नाही. आणि योगा केल्यावर तर कुठंच काही करायची गरज नाही मग. फक्त योगा आणि सकाळ उठून व्यायाम आणि गाईचं गोमूत्र आपल्याला घोट दोन घोट जर पेता आलं तर ते अवश्य पिवं. आणि गाईचं इतकं महत्त्व आहे, पण आता गायचं राखाय कोण तयार नाही.
हो ना.
हा, गाईचं दूध तर कोणाला प्यायलाच मिळणार, लेकरावाला मिळणार. औषध गाईचं इतकं चांगलं आहे, गाईचं गोत्र इतकं चांगलं आहे, पण ते आपण करू शकत नाही.
तुम्ही लग्न झाल्यावर किती वर्ष कुस्ती खेळलो?
मी लग्न अजून बी कुस्ती खेळतोय बाबा. अजून बी कुस्ती खेळतोय.
शेवटची कुस्ती किती रुपयाची पाडली?
पहिला आमच्या काळात नारळावर कुस्ती होती बाबा. 5 रुपये, 10 रुपये, लय मोठा पैलवान झाला. आता लबाड कुस्ती आहे, तिकडून एक उठतोय आणि इकडून एक उठतोय. आताच्या कुस्त्या कष्टाच्या नाहीता, पातीच्या येता.
कॉम्प्रोमाइज.
म्हणजे तिकडून म्या त्या फडात पाडतो, तू ह्या फडात पाड, नाही तर निम्म निम्म करू. आताची पैलवानकी खोटी आहे. खरी पैलवानकी नाही, कष्टाची पैलवानकी नाही.
मग तुम्हाला कुस्ती खेळताना काय काय खुराक होता?
आम्हाला खुराक डाळ भिजवायची, हरभरे. गरिबी होती परिस्थिती.
एक शिळी होती.
हा.
शिळीचं एक चिपटभर दूध खायचं आणि हरभऱ्याची डाळ संध्याकाळी भिजू घालायची आणि सकाळी ती काच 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 डाळ चवून खायची.
हा. हा.
कांद्याची भाकर, कांद्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि शिळी भाकर खायची.
हा.
बाकी ह्याच्याशिवाय आम्हाला खुराक नाही बाबा.
म्हणजे घोड्यासारखा खुराक होता म्हणा की.
हा, घोड्यासारखा आणि अजून घोड्यासारखाच आहे बाबा.
हा.
आणि तुम्हाला जर माझ्यासोबत कुस्ती खेळून बघायचं झालं तर ह्या रोडवर खेळून बघायची, तालमीत जाण्याची गरज नाही.
नग तुम्ही ऐकत ना आधीच.
आता काळाची बदल जी आहे ते पहिल्याचे जुने माणसं विश्वास ठेवत होते.
हा.
मग विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता.
हा. हा.
मग त्याला एक अभंग आहे, काया वाचा मनी झाला विष्णुदास, काम क्रोध त्याशी बाधेच ना, विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे, तुका म्हणे चित्त करा निर्मळ, येऊन गोपाळ राहे.
हा. हा.
मग आमचा देवावर भरवसा आहे, माणसावर भरवसा, काळावर भरवसा नाही.
हा.
आता आईला ओळखीनात, वडिलाला ओळखीनात, दोस्ताला ओळखीनात. पहिलं दोस्त कसे होते? जीवाला जीव देणारे दोस्त होते.
हा.
आताचे दोस्त, चार दोस्त जर झाले तर त्या चार दोस्तातला एक दोस्त काय करतो, फसवगिरी करतो आणि पुन्हा ती माणूस उठून गेला, म्या होतो म्हणून ती फसलं रे, मी होतो म्हणून त्यानं पार्टी दिलं रे, असे म्हणतात बाबा.
हम्म.
आणि दोस्त, हा, आत्म्यातून दोस्त नाहीत बाबा आता.
म्हणजे पिण्या खाण्यापुरते दोस्त आता. हा, हा.
ज्याच्याकडं पैसा आहे, ज्याच्याकडं भोळा माणूस आहे, त्याला फसवणूक करून आपली पार्टी करणार.
हा. अनेकापाशी खूप पैसा झालाय, पण लोक समाधानी नाहीत.
आता पैशाचे दोन का, आता त्याला कारण दोन आहेत.
हा.
ज्याच्यापाशी कष्टाची कमाई आहे, म्हणजे कसल्या प्रकारचं त्याला दूषण नाही किंवा लुटमारीची नाही, तो जीव सुखी आहे.
हा. हा, हा. हा. हा.
आणि ज्यानं काय गपळा केलेला आहे ते कधी जिंदगी सुखी राहणार आणि पैसा बी टिकणार नाही.
हा.
त्याला एकतर जेल होणार, नाहीतर त्याचे लेकरं वंगळे निघणार.
हा. म्हणजे आपले जसे कर्म आहेत ते कर्माचा भोग भोगावाच लागत म्हणा की.
तसा हा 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 हा.
हा.
मग त्याला एक सांगितलेलं आहे, कर्म चांगलं केलं तर फळ चांगलं आहे आणि कर्म वाईट केलं तर फळ वाईट आहे.
हा.
आता कुण्या रस्ते, आता दोन रस्ते आहेत, एक यायचा आणि एक जायचा. जर त्या तिकडल्या रस्त्यानं आपण चाललो तर ज्येष्ठेनं डावी साईड जर धरून चाललं तर जगात कुठलाही ॲक्सिडेंट होणार नाही, होणार नाही.
म्हणजे धोका होणार नाही. म्हणजे जसे पेराल तसे उगवाल, जैसे खाये अन्न तैसे हुये मन.
अवघाल तसं मन मन.
हा, पहिल्यासारखं आताच्या काळामध्ये वयोवृद्ध होऊन लोक मरणा झालेतच.
आज त्याचं कारण आहे बाबा, आताचे लोक गोवा, गुटखा, इमल, दारू, गांजा ही खूप चालू आहे.
हा. हा. हा.
घरात अन्न नसेल, बायको उपाशी असेल, लेकरं उपाशी असेल, पण दारू पिऊ लागलेत म्हणून लवकर मरू लागलेत.
हा. बर, मग एखादा भजनाचा अभंगाचा नाद आहे का? मग एक थोडंसं आम्हाला भजन म्हणून दाखवा की.
हा, भजन करतो. म्हणू का अभंग म्हणू का?
हा. हा, अभंग म्हण.
धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, अनंत जन्मीचा शीन गेला, मज वाटे त्याचे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्याचे, त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिले चरण वैष्णवाचे, एका जनार्दने घडो त्यांचा संग, नवावा युग जन्मून जन्मी.
बरं, आता पंढरपूरची वारी चालू आहे, मग गेल ना तुम्ही?
हा बाबा, आता आम्ही जोपर्यंत वयाच्या 15व्या वर्षापासून ते 60 वर्षापासून वाऱ्या केल्या. आता आता दगदगीची वारी आहे, आता धकाबुकीची वारी आहे, आता लुटामारीची वारी आहे.
हां हां
आता हे महाराज लोक जे आहेत, कोण 3000 बिशी द्या म्हणते, कोण 4000 बिशी द्या म्हणते, कोण 2500 बिशी द्या म्हणते.
हां
हे महाराज शाळा महाराज पैसाच तिघाकड आहे.
हां
एक महाराजाकड, एक देवाकड आणि एक राजाकड.
हां
मग बाकीच्याकडं पैसा कोणाकडे नाही.
तुम्ही बी महाराज आहो की, तुमच्याकडे बी आहे का मग?
अहो आहे आहे आहे, भरपूर पैसा आहे बाबा, देवानं भरपूर दिले, देऊन का नाही म्हणा.
हां हां
म्हणजे मला जगण्या मी भिक्षा करतोय, मी माझं भिक्षाचं पात्र आहे, मला जेवढी भिक्षा मिळेल ती मी समाधानी.
हां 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 म्हणजे समाधानी आहात तुम्ही. ना अनेक ठिकाणी आता वयोवृद्ध लोकांना थोडंसं बाजूला टाकाल्यात, काही जण आश्रमात टाकाल्यात.
त्या आश्रमात टाकण्याचं एकाचं त्याच्यात दोष नाही बाबा, तिघाचा दोष आहे.
हां हां
गेल्या जन्मात त्याच्या आईचं पाप पुण्य, त्याच्या बापाचं पाप पुण्य आणि येणाऱ्या शिष्यूचं पाप पुण्य, मग तिघाच्या पाप पुण्यानुसार त्याचं कर्म आहे.
हां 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 म्हणजे ज्याचे कर्म आहेत ते कर्म शेवटी भोगावंच लागत.
हा भोगावं कर्म भोगल्याशिवाय पर्यायच नाही बाबा.
हां
असेल तसं अन्न परब्रह्म आहे, अन्न तारी, अन्न मारी, अन्न नाना विकारी.
हां हां
आताचं सध्याचं अन्न नाना विकारी आहे, कारण का तर सगळ्यावर फवारणी.
हां
आता कोथिंबीरला दारू फवारलेत, देशी दारू फवारतात.
हां हां
पुन्हा तुमची ते भाजी कोणची म्हणतात मेथची, त्याला दारू फवारलेत.
मी हां
म्हणजे सगळं आता बघा ना, का इथं बाटल्या, आता हॉटेल आहे, हॉटेलमध्ये किती बाटल्या दावलेत.
हां हां हो ना, म्हणजे व्यसनाचं प्रमाण वाढलं.
मग आता हे बाटल्या कशाच्या आता? हां हां,
हां, कारण हे व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं आताची पिढी जरा तुमच्या वयापर्यंत येऊ शकत नाही आणि तरुणपणातच.
येत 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 नाही. हा, मरतात मरतात.
हां हां
हा, मग त्याला कारण आहे बुवा तरुणपणामध्ये मरणं.
हां
जर ह्या जीवानं जर आपल्या आईवडिलानं काय शिकविले, आपले आईवडील का वागत होते आणि आपण काय वागलेलं, हे लेकरानं विचार केला की चांगला आहे.
हां
आणि जर आईवडिलाचा विचार नाही म्हणलं की ते लवकरच मरतात बाबा.
बर.
आणि अनाथ आश्रममध्ये जे पाठवायचे आहेत, एक हातानं टाळी वाजत नाही बाबा.
हां हां
हा, त्याची सासू किंवा आई म्हणणारी, पोराची आई आणि सुनाची सासू, मग तिची आईनं जर जसं तिकडं शिकवलं असेल तसं इकडं वागते. आणि पोरगा पोरगा शेवटी बायकोचं ऐकून मायबापाला आश्रमात सोडतो.
बर, धन्यवाद, खूप चांगलं बोललात. मला तुमचा व्हिडिओ करताना सुद्धा खूप आनंद वाटला, कारण तुमच्यापाशी घेण्यासारखं खूप आहे आणि तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलात आणि बोललात, त्याबद्दल पुन्हा एकबार तुमचं धन्यवाद.
धन्यवाद. लाईक करा, लाईक.